ही जी माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हे गोविंद महार यांची समाधी आहे आणि इथे एक मोठा उत्साह इथे होणार आहे कार्यक्रम. आणि हे या साईडनं तुम्ही बघू शकता, हे पोलिसांची चौकी आहे. या ठिकाणी जे आहे पोलीस चौकी हे नेहमीच या ठिकाणी राहतात आणि उद्याचा विशेष करून कार्यक्रम असल्यामुळे खूप मोठी पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त आहे. या साईडला डॉग स्क्वॉड पण या ठिकाणी आलेले आहे. बंदोबस्त मात्र खूप या ठिकाणी लागून आहे आणि हा जो परिवार आहे गायकवाड परिवार, या गायकवाड परिवारांना सुद्धा पोलिसांची सुरक्षा आहे. हा संपूर्ण जो वाडा जो आहे, मी तुम्हाला वाडा दाखवतो, हा गायकवाडांचाच वाडा आहे. या पोलिसांची सुद्धा या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पोलीस बसलेले आहे. यांच्या घराच्या सुरक्षेसाठी सुद्धा पोलीस आहे. गायकवाड यांच्या घराला सुरक्षा आहे पोलिसांची. एकंदरीतच मी तुम्हाला थोडा म्हणजे यांचा जो वाडा आहे तो दाखवण्याचा मी प्रयत्न करतो या ठिकाणी. आणि हा एक इतिहास आहे, गणपत महारांचा इतिहास आहे आणि तो इतिहास म्हणजे संभाजीराजे यांचे जे शव होते, त्यांचे तुकडे तुकडे जे होते ते एका ठिकाणी जमा करून जे आहे ते गणपत महाराणी या महारवाड्यातच त्यांना समाधी दिली होती. हे सुद्धा घर त्यांचंच आहे. हे इकडे सुद्धा आपण पोलिसांची ड्युटी लागलेली आहे पण आणि विशेष करून या ठिकाणी सुद्धा पोलिसांचा एक बंदोबस्त आहे. जे एकूणच जो आहे हा जो वाडा आहे, गणपत गोविंद महारांचा जो वाडा आहे, त्यांच्या घराला जो आहे संपूर्ण पोलिसांचा बंदोबस्त राहते आणि एकंदरीत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जे आहे हे बघू शकता आपण, हे त्यांचं एक हे घर आहे आणि या घरापाशी पोलिसांचा सुद्धा मोठा असा बंदोबस्त लागलेला आहे. उद्या आहे 1 जानेवारी. 1 जानेवारी असल्या कारणाने या ठिकाणी जो आहे गणपत गोविंद महार यांच्या समाधीला वंदन करण्यासाठी, नमन करण्यासाठी देशभरातून लोक येत असतात आणि या ठिकाणी उद्या भीमा कोरेगावचा मोठा उत्सव असतो, त्या ठिकाणी सुद्धा लोक सलामी देण्यासाठी येत असतात. म्हणजे एकंदरीतच जो हा जो गोविंद गणपत महार यांचा जो हा जो वाडा आहे, या वाड्याला मोठी सुरक्षा आहे. आता थोडं आपण त्यांचे जे वंशज आहे त्यांच्यासोबत थोडं जाणून घेऊया, त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे ते. गायकवाड आहे ना?
गोविंद गोपाळ.
नमस्कार भारत, मी विजय खवसे. तुम्ही बघत आहात WH news आणि सध्या मी वढू बुद्रुक या गावात आहे आणि हे गाव एक ऐतिहासिक गाव आहे. 1689 मध्ये जी संभाजी राजांची जी हत्या करण्यात आली होती, ते येथील या गावचे जे गणपत महार आहे त्यांचा तो इतिहास आहे आणि गणपत महार यांचे वंशज जे आहे गायकवाड जे आहे, त्यांचे वंशज माझ्यासोबत आहे आणि त्यांच्याकडून आम्ही थोडासा या संदर्भात जो गणपत महाराजांचा जो इतिहास आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, WH news मध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुमच्या संपूर्ण गायकवाड परिवारांचं स्वागत आहे. काय थोडक्यात आम्हाला इतिहास सांगाल, जो गणपत महारांनी जो या ठिकाणी संभाजी महाराजांची जी समाधी इथे लावण्यात आली होती असा इतिहास सांगताय, तुम्ही काय सांगाल?
आमच्या लहानपणापासून म्हणजे आमची आई, आजी, आजोबा हे यांच्याकडनं आम्ही लहानपणापासून ऐकत आलेलो आहे की आपल्या गावामध्ये की आपला एक फार मोठा एक माणूस होऊन गेला की ज्यांनी आपला संभाजी महाराजांचा म्हणजे आपल्या राजाचा इथं एक क्रियाकर्म केलेला आहे आपल्या महारवाड्यामध्ये. आणि आम्हाला त्याचं पूर्ण त्यातली काही माहिती होत नव्हती पूर्वी, पण जसं आम्ही मोठं होत गेलो तसं नंतर आम्हाला समज माहिती होत गेली की वडूच्या इथं भीमा नदीच्या काठाला तुळापूर नावाचं गाव आहे. तुळापूरमध्ये औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना तिथं कैद केलं होतं आणि कैद केल्यानंतर तिथं त्यांचे छिन्न विच्छिन्न अवस्थेमध्ये त्यांचे देहाचे त्यांचे तुकडे केले होते आणि त्या नदीच्या काठाला त्यांनी टाकले होते. आणि टाकल्यानंतर ते गावातल्याच काही महिला त्या नदीला धुणं धुण्यासाठी किंवा येथे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात असं आलं की हे तर आपल्या महाराजांचे आपले अवयव आहेत. पण त्यांनी गावामध्ये त्याची चर्चा झाली. त्याच्यानंतर ते गावातल्या पाटलाला त्याची बातमी समजली की अरे असं असं आपल्या महाराजांचं झालंय. पण त्याच्यानंतर गावामध्ये अशी पण एक लगेच औरंगजेबाची एक दहशत होती.
दहशत त्यांनी माहिती हे दिली का?
त्यांनी दहशत दिली होती आणि त्यांनी एक फतवा काढला होता, जो कोणी या देहाचे कोणी जर
क्रियाकर्म करेल महाराजांचा.
क्रियाकर्म वगैरे करेल किंवा काय करेल तर त्यांच्या शिरच्छेद केला जाईल. पण त्यामुळे त्या पिरियडमध्ये ज्या गावाचे जे पाटील होते त्यांनी आपल्या घरामध्ये बसले आणि त्यांनी ते काही संभाजी महाराजांचे अवयव गोळा करण्यासाठी ती काही त्यांनी पुढे आलेले नाही आहेत. आणि त्याच पिरियडलाच गोविंद महार तिथं त्यावेळेला तिथं वास्तव्यास होतं. त्यावेळेला त्यांना कळलं की अरे आपल्या राजाचे तुकडे इथं आपल्या इथं अवशेष इकडे तिकडं भग्नावस्थेत पडलेले आहेत. पण त्याला ते राहवलं नाही. मग त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता तिथं ते काही आपल्या सवंगडी इथं काही होते गावामध्ये, त्या गावकऱ्यांना त्यांनी बोलून घेतलं आणि त्यांना सांगितली ही बातमी की मग गावातल्या महार लोकांनी तर एकत्र जमले आणि त्याच परिस्थितीमध्ये काही औरंगजेबाचे काही घोड्याच्या टापाचे सैन्याचे आवाज येत होते. त्या पिरियडला ते काही बसून लपून बसले. त्याच्यानंतर थोड्या वेळाने त्या औरंगजेबाचे काही सैनिक होते ते निघून गेल्यानंतर यांनी परत एकत्र येऊन महाराजांचे अवयव गोळा करून ते एका खड्ड्यामध्ये ठेवले. नंतर परत त्यांनी नंतर गावातल्या लोकांना ते एकत्र करून नंतर ते गोविंद महार आणि त्यांचे काही गावातले महार लोक होते त्यांनी ते अवयव शिवले आणि शिवून छत्रपती संभाजी महाराजांचे अवयव ते गोळा करून ते शिवले आणि मग त्याला ते महारवाड्यामध्ये अग्नी दिलेला आहे.
महाराजांचे अवयव शिवले त्यांनी. संभाजी महाराजांचे.
आजही ती समाधी महारवाड्यामध्येच आहे.
हा जो परिसर जो आहे हा सगळा ज्या ठिकाणी संभाजी महाराजांची समाधी आहे हा सगळं महारवाड्याचा परिसर आहे.
पूर्ण महारवाड्याचा परिसर आहे.
आणि आता सध्या तुमच्या
पूर्वीच्या काळामध्ये ओढ्या, नाले, वेस हे गावाची निशाणी होती. आता या साईडला पुढे या साईडला एक ओढ आहे, पलीकडे ओढ आहे आणि ते गावाच्या तोंडाला गावाच्या बाहेर आता हा भाग करतो गावातला गावकोचा बाहेरचा भाग.
अच्छा, हा आधीचा गावाच्या गावकुसाचा भाग.
महार लोक गावाच्या गावकोसा बाहेरचा हा भाग, हा महारवाडा.
पण आता आता संभाजी महाराजांची ते समाधी असल्यामुळे खूप महत्वाचा भाग ठरलेला आहे आणि याच भागाला सन्मान सुद्धा मिळत आहे.
गावात नाही, या भागाला सन्मान तो मिळतोय की प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या महाराजांची समाधी इथं आहे आणि त्याचं आपण पावित्र्य ठेवलं पाहिजे आणि संभाजी महाराजांच्या समाधीसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे.
समाधी आहे, ठेवलं पाहिजे. बिलकुल बिलकुल,
प्रत्येकाला, गावातल्या प्रत्येक माणसाला, मग तो कुठल्याही समाजाचा असो, प्रत्येकाला असं वाटतंय.
कुठल्याही समाजात बिलकुल वाटलंच पाहिजे ते.
प्रत्येकाला आणि प्रत्येकाला अभिमान आहे की आपण त्या वंशातले, आम्ही ज्या आपले गोविंद गोपाळ महाराज यांच्या वंशातले आम्ही गायकवाड आहेत, तर आम्हाला त्याचा आनंद आणि आम्हाला अभिमान वाटतो की अशा आम्ही कुटुंबामधून जन्माला आलेलो आहे की ज्याचा इतिहास आम्हाला सांगायला फार आनंद होतोय.
कुटुंबामधून बिलकुल बिलकुल.
परंतु एक दुःख पण होतं की ते संभाजी महाराजांचा ज्या चिन्ह विचिन्ह मध्ये ते असं वध केलं, ते त्याचं दुःख होतं आणि सर्वांना दुःख आहे.
नाही नाही, बिलकुल दुःख तर सर्वांनाच आहे ते.
बरोबर.
निश्चित. आता हे जे गणपत महारांचा जो आता परिवार आहे गायकवाडांचा, आता किती परिवार आहे एकूण या गावामध्ये?
आमची 10 ते 12 घरं फक्त इथे आहेत, बाकीची गावामध्ये. बाकीचं काही लोक आमच्या पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, कोणाचे व्यवसाय आहेत, कोणाच्या नोकऱ्या आहेत, काही व्यवसाय पाहण्यासाठी बाहेर गेलेले लोक आहेत. आणि आता इथं 10-12 लोक आहेत, साधारण 150-200 लोक घरामध्ये इथं वास्तव्यास येतात आमचे.
दरवर्षी मग इथे कार्यक्रम होतो 1 जानेवारी.
दरवर्षी 1 जानेवारीला इथं पूर्वीपासूनच आम्ही इथं समाधीचं दर्शन, इथं समाधी पहिल्यापासून होती, 1 जानेवारीला हे होतो आणि 10 ऑगस्टला पण त्याची जयंतीचा तो कार्यक्रम आहे, तो पण इकडे होतो आमच्याकडे इथे.
नक्कीच एक गणपत महार म्हणजे एक महान माणूस आहे की त्यांना औरंगजेबाची एवढी मोठी धमकी असून सुद्धा ते घाबरले नाही आणि आपल्या राजांचे तुकडे तुकडे जमा करून त्यांचे शव शिवलं आणि त्यांनी
गोविंद महाराज संभाजी महाराजांच्या लहानपणापासूनच ते मित्र होते आणि ते शूर होते आणि त्यांच्या सैन्यामध्ये पण होतं.
अच्छा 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 अच्छा, हा, ते त्यांच्या सैन्यामध्ये होते का?
आणि ते असं काही इतिहासाच्या पुस्तकाच्या नोंदीमध्ये पण वाचण्यात आलेले आहे की ते नाशिकच्या रामशेज किल्ल्याचे किल्लेदार पण होते गोविंद महाराज.
अच्छा अच्छा. नाही, ही जे हे पूर्वी आडवण होते, महार म्हणूनच ओळखत होते, आता गायकवाड आहे त्यांचा.
आता पूर्वी आडनाव होते, त्यावेळेला महार म्हणत होत, त्यावेळेला समाजाला महार म्हणत होते आणि नंतर गायकवाड असे नाव
बरे, आता ही जे नाही, आता ही जी समाधी देण्यात आली हे म्हणजे नेमकं कोणाची आहे?
ही गोविंद महाराजांची समाधी इथे.
मग गणपत महाराज,
गोविंद गणपत म्हणजे गोविंदच.
अच्छा, त्याला गोविंदही म्हणत होते आणि गणपत असं.
हा गणपत नाही, एक मिनिट मला कन्फ्युज.
हो. पण नक्कीच नक्कीच असू द्या, ठीक आहे. पण ज्या प्रमाणात एवढ्या मोठ्या म्हणजे योद्धा म्हणावं लागेल या आपण व्यक्तीला की औरंगजेबाने एवढी धमकी देऊन सुद्धा आपल्या राजाचे शव त्यांनी जमा करून समाधी दिली आणि न घाबरता, पण त्याच माणसाची जी समाधी आहे थोडीशी मला उपेक्षित वाटते. कशी म्हणजे हे सुद्धा हा भाग जो ऐतिहासिक भाग आहे याला सुद्धा डेव्हलप करायला पाहिजे इथल्या ग्रामपंचायत. तर याविषयी काही कोणी शासकीय पाऊल उचललं नाही का?
पूर्वी शासकीय पाऊल उचललं जात नव्हतं, पण ज्यावेळेला ही दंगल इकडं 1800 झालेली होती त्यावेळेलापासूनच या गावामध्ये तर लोकांपर्यंत ती समाधीचं लोन म्हणजे माहिती होत गेली.
अच्छा, म्हणजे 1818 मध्ये जे
याच्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये किंवा इतर ठिकाणी याचा जास्ती लोकांना इतिहास माहीत नव्हता.
माहित नव्हता,
ज्यावेळेला ती दंगलीचं लोन पसरत गेलं, गावोगावी याची चर्चा झाली, त्यानंतर लोकांना फक्त समजून गेलेलं आहे.
म्हणजे 1818 जे युद्ध झाला होता इंग्रजासोबत पेशव्यांचा, त्या लढ्यापासून काही इतिहास आहे का मग?
नाही, त्याचा काही विषय नाही.
नाही सांगता येत बाकीचं मला नाही सांगता येणार जास्ती, आमचे बंधू सांगतील तुम्हाला जास्ती त्यातले.
अच्छा, बंधू आहेत का ते? बंधूला सुद्धा, बंधूला बोला ना बंधू.
आणि
याला थोडस एक मिनिट, एक मिनिटच्या आपले आणखी काही वंशज आहे आणि कारण इतिहास इथला जाणून घेणे खूप महत्वाचं आहे, कारण जे गोविंद महाराज यांचा इतिहास प्रत्येक इथल्या या देशातल्या महारांना, बौद्धांना कळणं हे आवश्यक आहे. त्याच्यामुळं आम्ही थेट जे आहे वढू बुद्रुक या गावात आलो आणि त्यांच्या वंशजांना भेटतो. काय तुमच्या इकडून तुम्ही काय इतिहास तुम्हाला माहित आहे, थोडं सांगा.
काय इतिहास तर ही गोविंद गणपत महाराज यांची समाधी, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचे जे काय केलं, तर 1 जानेवारीला लोक इथं वडूला लाखोच्या संख्येने असतात.
अच्छा, येतात.
हो.
बिलकुल.
तर 1 जानेवारीचा कार्यक्रम आताची जोरात तयारी चालू आहे इथं. संपूर्ण प्रशासन सज्ज आहे आणि आज बहुतेक 31 डिसेंबर आहे. सकाळपासून भरपूर लोक इथं दर्शनाला येतात छत्रपती संभाजी महाराजांच्या आणि गोविंद गणपत महाराज यांच्या समाधी.
पूर्वी जसा भेदाभेद होत होता, आता तसा मात्र आता राहिलेला नाही आहे. सगळे लोक, गावातले सगळे लोक गुण्या गोविंदानेच राहतात.
मी आता या
नाही नाही राहतात तसेच.
मी या बाईट मध्ये आता काय बोलणार नाही.
बरोबर. नाही, पण आहे ना आपल्या गावामध्ये तशी एकंदरीत का सगळ्याच समाजाचे लोक आपण एकंदरीतच राहतो, गुण्या गोविंदाने राहतो. तो पूर्वीचा काळ होता तेव्हा, कारण औरंगजेबासोबत तेव्हा आपली लढाई होती मराठ्यांची औरंगजेबासोबत आणि त्याच्यामध्ये जेव्हा राजांची जेव्हा हत्या झाली तेव्हा आपल्या गणपत महाराणी हे एक महान कार्य केलं.
हो, बरोबर आहे ना?
है ना?
यांनीच केलं.
नक्कीच नक्कीच. हे जे दोन्ही व्यक्ती, काय नाव तुमचं, काय नाव म्हटलं?
पांडुरंग गायकवाड.
तुमचं दादा?
कैलास गायकवाड.
अच्छा. हे गायकवाड परिवारातले आहे, म्हणजे गोविंद महार म्हणजे गायकवाड त्यांचं आडनाव आहे, पण गणपत महाराजच्याच नावाने त्यांच्या इतिहासात आम्ही सुद्धा वाचतो आहे वढू बुद्रुकचा इतिहास. त्यांनी जे आहे संभाजी महाराज जे आहे त्यांचं शव म्हणजे एक एक तुकडा जमा करून शिवून आणि त्यांनी वढू बुद्रुक गावामध्ये ते समाधी दिली आहे. एक मोठा इतिहास जे आहे वढू बुद्रुक गावामध्ये होतात. म्हणूनच आम्ही सुद्धा ठरवलं होतं का हा इतिहासही इतर जनतेपर्यंत पोहोचावी, म्हणून आम्ही आज त्यांच्या परिवारासोबत बोललो आहे, त्यांच्या वंशजासोबत बोललो आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा हा इतिहास जाणून घ्या आणि आमच्या WH न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. जय भीम.